आमच्या शाळेला शिक्षक द्या या मागणीला शेकडो विद्यार्थी जिल्हा परिषद कार्यालयावर दिनांक पाच जुलै रोजी धडकले होते. नवेगाव मोरे जिल्हा परिषद शाळेचे शेकडो विद्यार्थी निदर्शने करण्यासाठी पालकांसहित आणि गावकऱ्यांसहित जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा घेऊन आले होते. गेल्या कित्येक दिवसांपासून गावच्या शाळेमध्ये सहा वर्ग आणि एकशे सत्याऐंशी विद्यार्थी असताना सुद्धा फक्त दोन शिक्षक आणि एक मुख्याध्यापक यांच्या भरवशावर ही शाळा सोडलेली होती. प्रत्येक वर्गासाठी शिक्षक द्या. गेले कित्येक वर्ष आमच्या जिल्हा परिषदच्या ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा सातत्याने सुरू आहे. दोन शिक्षकांच्या भरोशावर एवढी मोठी शाळा आणि पाचवी ते दहावी वर्ग कसे काय चालू शकतात आणि या सात वर्गाच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम कसा होऊ शकतो, अशा खोचक प्रश्न यावेळी विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांना केला. यानंतर मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी दोन शिक्षकांची नियुक्ती केल्याबद्दल आणि एका शिक्षकाची प्रतिनियुक्ती रद्द केल्याबद्दल अभिलाषा गावतुरे यांनी समाधान व्यक्त केले आहे. पण सोबतच जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये अशीच परिस्थिती आहे की वर्गाच्या आणि विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात शिक्षक नाहीत आणि त्या सर्व शिक्षकांच्या नियुक्ती होईपर्यंत हे आंदोलन चालूच राहील, असा इशाराही भूमिपुत्र ब्रिगेडच्या अभिलाषाताई गावतुरे यांनी दिला आहे.